शिर्डी नगरपालिकेकडून लक्ष्मीनगर परिसरातील शेकडो कुटुंबियांना देण्यात आलेल्या अल्टिमेटमनंतर परिसरातील नागरिकांनी सुजय विखे पाटील यांची भेट घेतली. शिर्डीतील शासकीय विश्रामगृहात आयोजित बैठकीत नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, संबंधित नगरसेवक आणि प्रशासनातील अधिकारी उपस्थित होते. या बैठकीत लक्ष्मीनगर येथील प्रस्तावित स्थलांतर, पुनर्वसन आणि पुढील कार्यवाहीबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. याप्रसंगी माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटलांनी सांगितलं की लक्ष्मीनगरच्या स्थलांतराचा प्रस्ताव गेल्या तीन महिन्यांपासून तयार करण्यात आला होता. अलीकडे देण्यात आलेल्या नोटिसांमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. ते वातावरण निवळावं आणि नागरिकांना स्पष्ट भूमिका समजावी यासाठी ही बैठक घेण्यात आल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. प्रशासन दहा मार्च रोजी लक्ष्मीनगर परिसर पूर्णपणे मोकळा करणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. त्यापूर्वी नागरिकांनी स्वतःहून जागा मोकळी करावी यासाठी एक महिन्याची मुदत देण्यात आली आहे. दहा मार्च नंतर परिसर पूर्णतः रिकामा झाल्यावर संबंधित कुटुंबांना नवीन जागेवर पट्टेवाटप करण्याची जबाबदारी शिर्डी प्रशासनाची राहील असं आश्वासन देखील विखे पाटलांनी दिलं आहे. नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली राज्यात प्रथमच अतिक्रमण हटवून पुनर्वसनाचा आदर्श प्रकल्प राबवण्यात येत असल्याचा दावा त्यांनी केला. आंबेडकर नगर, नाला रोड, लक्ष्मीनगर तसेच इतर एक दोन घटक मिळून सुमारे तीनशे चाळीस ते तीनशे पन्नास कुटुंबांना घर देण्याची प्रक्रिया हाती घेण्यात येणार आहे. अतिक्रमण हटवा आणि पुनर्वसन करा या भूमिकेवर ठाम राहून ही संपूर्ण कार्यवाही पार पडणार असल्याचंही सुजय विखेंनी स्पष्ट केलं आहे.
लक्ष्मीनगरच्या सगळ्या रहिवाशांची बैठक दिली आहे. या बैठकीमध्ये नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष व तिथले असलेले नगरसेवक आणि शिर्डी प्रशासनाचे सी ई ओ आणि सर्व अधिकारी होते. लक्ष्मीनगरचं स्थलांतराचा प्रस्ताव हा गेल्या तीन महिन्यापासून आपण तयार केलेला होता. ह्या ज्या नोटिसा निघालेल्या आहेत यांनी फक्त एक भीतीचं वातावरण निर्माण झालं आणि ते वातावरण अतिशय निवळण्यासाठी मी बैठक घेतलेली आहे. दहा मार्चला प्रशासन पूर्णपणे लक्ष्मीनगर मोकळं करणार. त्यापूर्वी आपण एक महिना लोकांना संधी देत आहोत की त्यांनी स्वतःहून त्या जागा मोकळ्या करणं अपेक्षित आहे. नोटिसांची देण्याची प्रक्रिया ही चालत राहणार आहे, ती काही थांबणार नाही, कारण की लीगल प्रक्रिया ही आम्हाला पूर्ण करावी लागेल. सगळ्या नागरिकांनी सहमती दर्शवलेली आहे. दहा मार्चला लक्ष्मीनगर पूर्ण मोकळं झाल्यानंतर त्यांना नवीन जागेमध्ये पट्टे वाटप करायची जबाबदारी ही शिर्डी प्रशासनाची आहे. माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या नेतृत्वामध्ये जवळपास साडेतीनशे लोकांना, मग आंबेडकर नगर असेल, नाला रोड असेल, लक्ष्मीनगर असेल, बाराचारी असेल आणि अजून काही एक दोन घटक आहेत, जवळपास तीनशे चाळीस ते तीनशे पन्नास लोकांना आपण कुटुंबांना घरं देणार आहोत. हा महाराष्ट्रातला पहिला असा प्रकल्प आहे ज्यामध्ये अतिक्रमण मोकळं करून पुनर्वसन करायची जी भूमिका माननीय नामदार साहेबांनी घेतली त्या धर्तीवर आपण ही प्रक्रिया राबवणार आहोत. तर दहा मार्चला लक्ष्मीनगर हे पूर्ण मोकळं केलं जाईल आणि दहा ते ती एकतीस मार्चपर्यंत त्या लक्ष्मीनगरचा रस्ता जो रिंग रोड अनेक वर्षापासून प्रलंबित होता तो देखील पूर्ण करण्याचा संस आपल्या नगरपालिका प्रशासनाचा मानस आहे. आणि वीस ते पंचवीस मार्च या दरम्यान लक्ष्मीनगरच्या रहिवाशांना त्यांच्या नव्या जागेचा पट्टा वाटप करायची जबाबदारी पण आमची आहे, ती आम्ही करणार आहोत. तर शिर्डी ही झोपडपट्टी मुक्त आपण करणार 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 शिर्डी ही अतिक्रमण मुक्त आपण करणार आहोत. आणि गुन्हेगारीच्या पार्श्वभूमीवर नियंत्रण आणण्यासाठी नवीन ट्रॅफिकचे नियम आता बनवले जाणार आहेत. लक्झरी बसवाले, ॲपेवाले, रिक्षावाले सगळ्या लोकांना चर्चेत समाविष्ट करून एक एप्रिलपासून शिर्डीच्या नवीन ट्रॅफिकच्या नियमाचं अंमलात आणण्याची प्रक्रिया आम्ही करणार आहोत. कुंभमेळ्याच्या दृष्टिकोनातून आपली तयारी आहे. शिर्डीमध्ये येणाऱ्या साई भक्तांची गैरसोय होऊ नये, व्यवसाय लोकांचे चालले पाहिजेत आणि सगळ्यांना रोज उपजीविकेचं साधन मिळावं एवढं उत्पन्न निर्माण करायची जबाबदारी ही प्रशासनाची आहे आणि ती आम्ही पार पाडत आहोत.
दरम्यान एकतीस मार्चपर्यंत प्रलंबित असलेला रिंग रोडचा प्रश्नही आता मार्गी लागणार असून संबंधित कामं पूर्ण करण्यात येईल अशी माहिती देण्यात आली. शिर्डी शहर झोपडपट्टीमुक्त करण्याचा निर्धार व्यक्त करतानाच विकास कामांनाही गती देण्याचा शब्दही यावेळी विखे पाटलांनी दिला आहे. गुन्हेगारी पार्श्वभूमीवर नियंत्रण ठेवण्यासाठी शहरात नवीन वाहतूक नियम तयार करण्यात येणार असल्याची घोषणा बैठकीत केली. लक्झरी वाहन चालक, व्यावसायिक, स्थानिक नागरिक यांना चर्चेत सहभागी करून सर्वसमावेशक वाहतूक नियम तयार केले जातील आणि त्याची काटेकोर अंमलबजावणी केली जाईल असंही ठरलं. बैठकीदरम्यान अनेक नागरिकांनी आपल्या अडचणी मांडल्या. प्रशासनानं पुनर्वसन प्रक्रियेत कोणावरही अन्याय होणार नाही असं आश्वासन दिल्यानं उपस्थितांमध्ये काही प्रमाणात समाधान व्यक्त करण्यात आलं. मात्र दहा मार्च पूर्वी जागा मोकळी करण्याचं आवाहन कायम ठेवण्यात आलं असून पुढील काही दिवसात प्रशासनाकडून आवश्यक ती कार्यवाही वेगानं राबवली जाणार आहे. S nine मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.